कोणाला विचारायचं आहे का? तर विचारा, शंका काही असतील तर जरूर विचारा. कोणी हात वर, थांबा मी सिक्युरिटी बदलते. ज्यांना घाई आहे, काही आहे, घरातली कामं ते लीव्ह करू शकतात किंवा कामं करता करता ऐकू शकता. फक्त अनम्यूट, तुम्ही अनम्यूट करा, व्हिडिओ सुरू करा. काही शंका असतील नक्की विचारा, काही कळलं नसेल ते विचारा, काही रिक्वेस्ट असतील त्या करा. चला हात वर करा. चॅटबॉक्समध्ये कोणी काय टाकलेलं आहे? तीन तारखेला गजानन महाराज प्रकट दिन. खूप छान शारदा मॅडम, खूप छान. मला माहिती होतं आणि ते पुस्तक घ्यायचं मोह होतंय. <laughs> गजानन महाराजांचे.
हा हा पारायण करायला हा.
अ, नाही नाही, पारायण नाही.
पारायण नाही त्यातलं.
त्या पारायणाचा काय खरा अर्थ आहे, काय खरा अर्थ आहे आणि काय ते एक एक अध्याय सांगतायत ते.
हा म्हणजे वाचन. नाही, पण इतके वर्ष पारायण म्हणून अ, करत होतो, पण आता ते तुम्ही सांगितल्यावर जरा म्हणजे म्हण ते अर्थ
हो, पण पोथी वाचणाऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, तुम्ही जर पोथी वाचता वाचता काही करत असाल, भरभर वाचत असाल, काही उपयोग नाहीये त्याचा. तो एक स्वामीजींचा व्हिडिओ आला, तो टाकणार होते मी, म्हटलं जाऊ दे.
हो, हो.
ते म्हणतात तुम्हाला फक्त ते आणि तेच करायचंय आणि खूप आपसप म्हणजे वाचनाची सुद्धा पद्धत आहे. ते वाचताना जर पूर्ण मला व्हायब्रेशन त्याचे घ्यायचे, मला खूप आपसप करायचे तिथून जे येते, असं करून जर वाचलं नाही एक एक ओळ न ओळ, तर वेगळा परिणाम, आपलं तेज सुद्धा बदलायला लागतं. तुम्हाला माहितीये, मी सांगते, मला कंटिन्युअस ध्यानामध्ये गजानन महाराजांचा मंत्र आपोआप म्हणून घेतला जातो. गणगणगणात होते, गणगणगणात. म्हणजे मी एवढं काय त्यांचं करतही नाही, प्रकट देण्याला हारही माझा कधी जात नाही, पण मी या ऊर्जेने जोडलेली असते, लक्षात घ्या. तर इतकं त्यांच्यामध्ये सुद्धा पॉवर आहे. आणि ते पुस्तक कोणीही मला सांगावं, मी तुम्हाला पुस्तक देईल, ते वाचा, ते घ्या कथनाला, किती वेगळे अर्थ आहेत ते बघा. तर हे आहे सगळंच, म्हणजे आता सगळं आपल्याला समजणारच आहे अजून छान छान. तर ठीक आहे, चला आपण कारण पारायण नाही करणार, आपल्याला धार्मिकता नाही आणायची, आपल्याला आध्यात्मिकता.
हो. आता वाचताना
आता ते पारायण जे वाचन होतं ते तुम्ही कसं वाचता बघा, त्याचं ग्रेस घ्यायला शिका, त्याची ऊर्जा घ्यायला शिका. त्याच्यामध्ये म्हणजे माझ्या वडील आता ते अरविंदांचं पुस्तक कसे वाचतात माहिती का? आपण वाचतो ना बरोबर बरोबर दहा मिनिटात पंधरा मिनिटात एक पान झालेलं असतं. मी एक एक ओळीला दहा दहा मिनिटं लावलेले आहेत माहिती, ते एक पान वाचताना तुम्हाला टाकलेलं. एक ओळ वाचायची, पूर्ण त्याच्यावर फोकस करायचा, त्यांना काय म्हणायचंय विचार करायचा, त्याच्यावर पॉइंट्स काढायचे की असं म्हणणं आहे का तसं, आणि एकेका वाक्यात एवढं कळतंय ना, ही मजा घ्यायची.
तर तुम्हाला त्या पुस्तकातली ग्रेस मिळते आणि तर तुमच्यामध्ये बदल घडून आणला जातो पुस्तकाच्या एका पानाने सुद्धा. इतके अमूल्य ग्रंथ आहेत. जसं मी तुम्हाला माझं उदाहरण दिलं ते ऑटोबायोग्राफी ऑफ योगी, त्याचं पण मला खूप अं, वेध लागले, कधी मी परत वाचायला घेईल. अरे मला असं वाटतं त्या पुस्तकाने एवढी आपल्याला पॉवर दिली, आपण अजून परत वाचले. अजून मला जोशी सरांनी पुस्तक दिलं the ancient, इथेच पडले सगळे पुस्तकाच्या घोळक्यातच मी असते बघा बघा. The ancient school of wisdom Ramtha. अरे काय सॉलिड पुस्तक आहे. मला सर म्हटले तुम्ही वाचा, इंग्लिश मधले मस्त आहे. त्यातलं सुद्धा मी एक पॅरेग्राफ एक तास वाचत होते. हा, खूप सुंदर आहे हे पुस्तक सुद्धा. हे पण खूप छान वेळेला हातात पडलेले माझ्या. आणि तो माझा लेम्युरियन क्रिस्टल यांनी क्रांती घडवली. मला जे जे हवे ते मिळवून दिले, माझ्या हातात आणले. म्हणजे कित्येक दिवस मला पुस्तक दिले पण बघत नव्हते. मला वाचायला वेळ होत नव्हता, बघायला वेळ होत नव्हता, कुठल्या पुस्तकात काय आहे. पण आता हे आणि मला तिकडं गेले अरविंद आश्रमात, ते पण योग्य वेळ घडून आले, पुस्तकं योग्य हातात आली. छान. तर शंका अजून कोणाला आहे? शारदा मॅडम धन्यवाद. अजून कोणाला काही बोलायचंय का? तर नक्की तुम्ही या पुढं फार तर पुस्तकं मी देईल, तुम्ही वाचा आणि त्याचं हे करा, वाचन करा. कारण मीच सगळं केलं पाहिजे असं आहे का? मी किती घेऊ शकणार आहे पुस्तकं? तुम्ही मला सांगा ना मॅडम, तुम्हाला कुठलं घ्यायचं ते सांगा, मी वाचते, मी बोलते. वाचायचं, वाचलं तरी चालणार आहे, इतके सुंदर पुस्तक आहेत. तर हे नक्की करा. कोणाला काही शंका नसेल तर मी बंद करू? नूतन मॅडम बोला. मी मगाशीच नूतन मॅडमचं नाव घेणार होते.
Hello madam.
हा बोला ना.
मॅडम, आवाज येतोय ना?
हा बोला ना.
हा. अ, त्रैमासिकाबद्दल जरा सांगा.
हो येतोय. हा बोला बोला. आणि सॉरी, मी सुलक्षणा मॅडमना पण असतील, तुम्हाला काही काम नसेल तर सुलक्षणा मॅडम तुम्ही पण नंतर बोला.
कोणी लेख वगैरे कविता.
नित्या मॅडम तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला. हा बोला मॅडम. नित्या नूतन मॅडम बोला.
अ, तेच लेख वगैरे कोणी देणार असेल, लेख वगैरे कोणी देणार असेल किंवा अ, काही पेंटिंग वगैरे.
नूतन मॅडम बोला की. तुम्हीच विचारा ना मॅडम, आता तुम्ही एवढे संपादक आहात, तुम्ही बोला की लोकांना सांगा की तुमच्या भाषेत.
आता मेसेज तर टाकलेला आहे ना आपण, की कोणी काही लेख वगैरे पुस्तकात छापण्यासाठी घेणार असेल.
लेख लिहायचे असतील तर लिहा. मी तुम्हाला सांगते नूतन मॅडम, तुमचं एवढी पावर आहे लिहिण्याची. नूतन मॅडमने सुंदर कविता केल्या, सीता यांवर कविता केली आहे. अजून कुठल्या कोर्सवर केली हो मॅडम तुम्ही? त्या ह्याच्यावर केली, कशावर मॅडम? खूप छान त्या कविता आहेत, त्या कविता वाचा मॅडमच्या.
आणि अ, ज्यांचं लिखाण चांगलं आहे त्यांनी कोर्सवर लिखाण करा, लेख करा. त्यानिमित्ताने काय होईल, तुमची रिव्हिजन होईल, तुमच्याजवळ पॉइंट्स राहतील. दुसरं काही तुम्हाला लिखाण करायचं असेल ते करा. तुमचं क्रिएटिव्हिटी फुलू द्या. क्रिएटिव्हिटीला खूप महत्व आहे आता. क्रिएटिव्ह म्हणजे नवनिर्मिती आहे, लक्षात घ्या. आणि आता आपण नवनिर्माण करतोय, नवीन आयामातली पृथ्वी आपण निर्माण करतोय. बुकचं नाव सांगा, मोनिका मॅडम म्हणतात. नाही, बुकचं नाव मी सांगणार नाही, कारण बुक सगळे असे हायर लेवलचे आहेत. तुमच्या जवळचे तुम्ही सांगून परमिशन घेऊ शकता. माझ्याकडे जे काय मी बडबडते ते तुम्ही तयारी दाखवा, मी पुस्तक देईल, तुम्ही वाचा आणि तेच वाचन करा. आणि Omkar sadhana कोर्स पहाटे घेऊ शकाल का? ते नूतन हे मॅडमना विचारा, नीता मॅडम. नीता मॅडम तुम्ही आहात का? सुलक्षणा मॅडम तुम्हाला वेळ असेल तर बोलताय का? मी सकाळी मला छान छान मेसेज टाकलाय मॅडमने.
हो मॅडम.
मलाच किती सांगू आणि किती नको असं होतं. बोला ना सुलक्षणा मॅडम.
हा, काही नाही, आपण संकल्प जो करणार आहे त्याच्यामध्ये हे ऍड करायचं की जी वेळ आहे आपली सव्वा पाच ते सहा मध्ये मला कुठलीही अडचण न येता मी व्यवस्थित कोर्स करते, हा पहिला संकल्प टाकायचा.
हम्म. हा. हा, खूप छान. बघा लिहा.
मी ऐकते पुस्तक.
सर्व खूप छान झालेलं आहे.
आणि हे जे आहे पुस्तक जे वाचलं जाईल त्याचं त्याच्यामध्ये जे ज्ञान आहे ते बरोबर मी योग्य अर्थाने ग्रास्प करील, हा दुसरा संकल्प महत्वाचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिसरा हम्म आणि तिसरा संकल्प महत्वाचा म्हणजे आपण हेच उपनिषद सगळे आत्म्याशी रिलेटेड आहे, त्यामुळे जेव्हा आपण उपनिषदांचं वाचन करू त्यावेळेस आपली चेतना हायर जाईलच आणि आपण सुरुवातीलाच आपल्या हायर सेल्फशी कनेक्ट राहू.
हा, खूप छान आहे. हा.
आणि उपनिषद जी आहे ती पूर्वीच्या प्रथेप्रमाणे त्यांनी निर्माण केली, त्याच्यामध्ये जरी आत्म्याशी रिलेटेड सगळं दिलंय तरी पण जी प्रथा आहे ती सगळी पूर्वीचे जे शिष्य गुरु अशी परंपरा होती त्याद्वारे ते ग्रहण केलं जात होतं. पण आता आपण जे गृहस्थ लोक घेणार आहोत ना, आपण ऐकणार आहोत, तर आधी आपण हायर सेल्फशी कनेक्ट झाल्याशिवाय आपल्याला ते ज्ञान बरोबर ग्रहण करता येईल, हा एक संकल्प महत्वाचा आहे. <clears throat> कारण पूर्वीचे लोक कसं की गुरु शिष्य परंपरा होती तर शिष्य ते घेण्यासाठी गुरूंकडेच राहायचे, तिथेच सगळं करायचे. तर आता आपलं तसं नाही आहे. आता आपण ह्या याच्याप्रमाणे चाललोय. आता जे पृथ्वीचं सगळं बदलणार आहे, जे पृथ्वीचं ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे, तर त्या दृष्टीने आपण वननेस कडे जाणार आहोत. तर आत्मा आणि आपण एकच आहोत आणि समोरची व्यक्ती आणि प्रत्येक जण एकच आहोत. तर अशा प्रकारे आपण द्वैत द्वैत नसून एक अद्वैत आहोत, ही जी भावना आहे ती सतत मनात रुजवत ठेवायची जोपर्यंत आपलं उपनिषद सुरू आहे तोपर्यंत.
तर हा एक त्याच्यामध्ये पॉइंट घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे लाईट बिंग आहेत तर ते ह्या उपनिषदांद्वारे आपण आपल्या हायर सेल्फशी कनेक्ट होऊन पृथ्वीच्या ascension साठी आपली जेवढी मदत होईल तेवढी आपण करू. अशा प्रकारे हे दोन तीन संकल्प करायचे, हे महत्वाचे बस.
छान. सुलक्षणा मॅडमनी खूप छान पॉइंट सांगितलेत. ऍक्च्युली अजून एक वेळेचा जो आहे ना पहाटेच्या कोर्सचा, त्याच्यामध्ये संकल्प असे लिहा की पहाटेच्या वेळेला लवकर उठण्याने काय काय होणार आहे अजून. कोर्स तर होणारच आहे, पण अजून काय काय होणार आहे त्याच पिरियडमध्ये आठ दिवसात ते लिहा. की जसं मी बागेला पाणी घालेल फॉर एक्झाम्पल, गजरा करेल फुलं तोडून, एक्झाम्पल म्हणजे काय आहे ते. त्याच्यानंतर आठ दिवस संपल्यानंतरही लवकर उठायचं, ते संकल्प जरूर पेरा की ठीक आहे लवकर उठायची सवय लागेल, तर एक महिना तरी मी उठेल, पंधरा दिवस तरी उठेल, मग अजून ते आठ दिवसात मी ही पुस्तकं वाचून काढेल. काहीतरी संकल्प वेळेचे पण करा. आणि सुलक्षणा मॅडमनी जे काही संकल्प, आपण खूप संकल्पावर बोललोय आता, खूप मी प्रत्येक कोर्स प्रमाणेच सांगितले, सगळं काही रेकॉर्ड केलेलं नाही आणि किती लोक उगवलेत बघा, म्हणजे वाईट वाटतं अशा वेळेला. आणि सांगितलंय संकल्पाची मीटिंग महत्वाची कोर्स करण्यापेक्षा. तर याच्यामध्ये मला असं सांगायचं आहे की मॅडमनी जे पॉइंट सांगितले ते अतिशय महत्वाचे आहेत दोन्ही कोर्सला, उपनिषद आणि ह्या भाग तीनला. तर याच्यामध्ये एक क्ल्यू देते तुम्हाला, जर डोक्याने बसला तर काहीच समजणार नाही, जर हृदयाने बसला ती ऊर्जा सगळं आपोआप करून घेणार आहे. म्हणजे कसं असतं माहिती का, जसं मी आता पारायणाचंही तुम्हाला सांगितलं, तुम्ही वाचायचं म्हणून बरोबर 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 वाचता, त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने ते वाचा. भले तुम्ही पारायण करायच्या ऐवजी एकच अध्याय वाचला तरी खूप फरक पडणार आहे. तसं कोर्सला जेव्हा बसाल ना त्यावेळेला डोक्याने नका बसू, ह्याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय, हे नाही समजलं, ते नाही समजलं. हृदयाने बसा. मी आता उपनिषदाला जोडली जाते, मी सुलक्षणा मॅडमना जोडली जातेय, सुलक्षणा मॅडम बरोबर कनेक्शन होतंय. म्हणजे त्यांच्यातलं जे काही म्हणजे गुरु शिष्य काय असायचं असंच असायचं ना, म्हणजे ते इंड्युस्ड व्हायचं, ट्रान्सफॉर्म व्हायचं. आणि गुरु तर कामच करून घ्यायचे शिष्याकडनं सगळे, आणि जाताना आशीर्वाद देताना लगेच ट्रान्सडेंटल म्हणजे हवेतनं जायचं नॉलेज, पाया पडण्याने तेच होतं, लक्षात घ्या. त्यामुळं हे बसायचं की मी उपनिषद जे बसलीये ते मला सगळा त्याचा लाभ होतो. मॅडमनी पण सांगितले वेगळ्या शब्दात, मी पण वेगळ्या शब्दात सांगते. हृदयाने बसा, आणि हृदयाने बसलं, प्रेमाने बसलं, आणि उपनिषद म्हणजे किती पवित्र आहे.
असं जर करून जर बसलं, त्या पद्धतीने तुम्ही विचार केला तर त्याचा लाभ होणार आहे. म्हणजे ते जे वाचतंय ते समजतंय मला, मला त्याचा उपयोग होतोय आणि मला काहीही अडचण नाही. त्या मॅडम म्हटलेलं आहे ते लिहा. कोर्स खूप छान पूर्ण झाला, प्रत्येक दिवस फुल वेळेमध्ये छान पद्धतीने मला लाभ झाला, उपनिषदाचं इम्प्लिमेंटेशन झालं. नुसतं ज्ञान घेऊन उपयोग नाही, इम्प्लिमेंटेशन झालं, जीवन बदललं, इंटरेस्ट क्रिएट झाला, असं लिहा संकल्पामध्ये. चार संकल्प मॅडमनी सांगितले, खूप छान सांगितले. अजून नीता मॅडम तुम्हाला काही बोलायचंय? नीता मॅडम आहात तुम्ही? कारण काय होतं, मीटिंग खूप लांब लांबते, त्यामुळे कामं असतात. ठीक आहे, कोर्स घेताना सांगतील. मी संकल्प लिहिले आहेत अर्चना मॅडम, एवढे सगळे इन्क्लूड केले का?
आहे मी, परंतु नंतरच बोलू का मी?
हा ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे.
हा. हं, हं.
तर अजून कोणाला काही शंका?
चालेल.
मा- तुम्ही संकल्प लिहिले म्हणताय मला, पण ते लिहिले का सगळे आता असे सुलक्षणा मॅडमनी सांगितले, मी सांगितले तसे लिहिले का? तर तसे लिहा. आता हे लिहून ठेवा, भले या कोर्सला नाही झाले. कसं असतं माहितीये का, तुम्ही आत्ता जर डायरीत लिहिलं ना, मी तुम्हाला सांगते कोर्समध्ये नाही होणार, पण एक वर्षानंतर जर तुमच्या हातात डायरी आली ना, तर तुम्हाला ते सापडणार, अरे मी असं लिहून ठेवलं तर म्हणून ते झालं असं कळतं. इतकी अमेझिंग पॉवर आहे या संकल्पामध्ये, कारण निसर्ग लागलेला असतो ना त्याच्या कामाला. तो काही लगेच त्या स्टेजला नेल पटकन असं नाही, दोन महिन्यांनी नेईल, तीन महिन्यांनी नेईल, पण हे केव्हा लक्षात येतं? संकल्प वाचल्यावर लक्षात येतं. म्हणून ते रिवाईज करायचे. आणि रिवाईज जरी नाही केले पण व्यवस्थित लिहिण्यासाठी सगळी एनर्जी लावली तर दिसणार आहे याचे चमत्कार. त्यामुळं भरपूर ऊर्जा द्या याला, भरपूर वेळ काढा. दोन दिवस राहिलेले आहेत, पंचवीस तारखे सव्वीस तारखेला पंचवीसला प्रतिपदा. तर आजची रात्र बसा, उद्या बसा आणि उठायची सवय लवकर करा. आठ दिवस मार्चच्या आधी कोर्स सुरू व्हायच्या आधी दोन दिवस अलार्म लावून उठायची सवय करा. हे संकल्प या भागाचे तुम्ही पुढच्या प्रतिपदेला वापरायला लिहू शकता. असं काही नाही पंचवीसच्याच आता आठ झाले पण पुष्कळ वेळ हा कोर्स सुरू व्हायला. अमावस्येनंतरच्या दोन वेळा मिळणार आहेत, त्यावेळेला लवकर उठून ते संकल्प लिहित बसा. मी म्हणते भाग तीन वरनं चार पानं भरू द्यात. सुलक्षणा मॅडम उपनिषद किंवा भाग तीन दोन्ही एकत्र करा, दोन्ही त्याच क्वालिटीचे आहेत, दोन्हीचे एकत्र लिहा. चार पानं तरी भरू द्यात या आध्यात्मिक कोर्सचे. आणि ओंकाराचे, ओंकार आणि मटेरियलिस्टिक सगळं सगळं ते सगळे संकल्प तुम्हाला सगळं सांगितले ते तिथे ते लिहा. आणि सगळ्यांनी ओंकार ध्यानाला जोडा. ज्यांना हे दोन कोर्स सिन्सिअरली करायचे त्यांनी ओंकार ध्यानही करा, म्हणजे एक ऑल राऊंड सगळं होईल. कारण ओंकारात ओंकार म्हणतोय आपण. तर चला आता गुड नाईट सगळ्यांना. अजून काही शंका असेल तर क्विक विचारा, शंका असेल तर विचारा.
पटकन हात वर करा. कोणाला बोलायचंय अनम्यूट करा आणि बोला. कोणाला काही हवं असेल तर विचारायचं. राधिका मॅडम.
हा हा मॅडम, अ, आज जे तुम्ही संकल्प सांगितले पुस्तक वाचण्याचे वगैरे, तर आज माझ्या दुपारी युट्यूबवर महाअवतार बाबाजींचं खूप छान व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला.
हा बोला. हम्म.
तर तेव्हाच असं मी ठरवलं की मला सीतायन तर पुस्तक वाचायचंच आहे.
हम्म.
त्याच्यानंतर महाअवतार बाबाजींचं पुस्तक अ, कोणतं मी खूप असं वाचावं असं इच्छा आहे माझी की त्यांचं कोणतं पुस्तक मी वाचावं असं म्हणजे मला जास्त काही त्यांच्याबद्दल माहिती नाहीये.
हम्म. हम्म. हे बघा, मी माझ्या पुढं मी घेऊन ठेवलंय ना, मी पुस्तकाच्या एक मिनिट घेते ना इथनं जरा.
हा.
माझ्या पुस्तकाच्या गंगाजळातच मी बसलेली असते. रोज असतात, रोज रात्री झोपताना आवडते.
हा.
हे बघा, बाबाजींची दिव्यवाणी, क्रिया योगावरील तीन खंड, हं, हेमलता जोशी.
हा. क्रिया योग हा.
अहो कसलं पुस्तक आहे हे, म्हणजे तुम्हाला सांगते किती पानांचं आहे हे बाबाजींचं. मला हे वाचायला घ्यायचंय. अं, सहाशे सदुसष्ट पान आहे दिव्यवाणी.
हा. दिव्यवाणी का मॅडम? अ, त्याच्यामध्ये तो
बाबाजीचे पुस्तक मिळ मिळणार नाही तुम्हाला कुठे. मला हे कुठे मिळालंय?
अ,
अक्कलकोटला मिळालंय.
अक्कल
अक्कलकोटला, अं, अक्कलकोटला का कुठं बरं आहे, आता आठवून सांगते.
अक्कलकोट चालेल ना, मी अक्कलकोटमध्ये पण प्रयत्न करेन, जवळच आहे मला.
हो, तिथे दुकान आहे बघा पुस्तकांचं, खूप छान.
हो आहे ना, आहे.
आणि तिथून मी एक अजून आणलंय. अं, ते पण मला अं, श्री नवनाथ तत्वज्ञान आणि उपासना, हे पण खूप सुंदर आहे.
कोणतं मॅडम?
नवनाथ.
हो, नव नवनाथ तत्वज्ञान.
तुम्ही महाअवतार बाबाजींची पुस्तकं छोटी छोटी नका घेऊ आता, ती आहेत माझ्याकडे, आपण वाचली आहेत दोन पुस्तकं, मागचे व्हिडिओ आपले आहेत.
बर बर
तुम्ही असं मोठंच घ्या, कारण तुमचं आहे तेवढं तर तुम्हाला जास्त लाभ झाला पाहिजे. आणि दत्तवृत्तांची घ्यायची आहेत.
चालेल मॅडम, म्हणजे
तुम्ही दत्तवृत्तांचं घ्या ना मॅडम, आणा ना. हे बघा, अ, कोणतीही व्यक्ती दत्तावतांची पुस्तकं तुम्ही घेतली ना छोटी छोटी, तर ते वाचन तुम्ही सहज करू शकता, अवघड नाहीये.
कोणतं? हा. बर.
मी दोन पुस्तकं काढून ठेवली आहेत आता, तर ते तुम्ही घ्या.
बर.
दत्तावतांचं घ्या, त्याच्यात खूप ग्रेस आहे, खूप छान त्याच्यात पॉवर्स आहे.
बरोबर.
तुम्ही वाचायला घेतलंय तर तुम्हाला जाणवलं ते पॉवर. मी तुम्हाला
आज मला ते दुपारी व्हिडिओ व्हिडिओ ऐकला ना, मी त्यांचा पाहिला ना, इतकं असं म्हणजे जिज्ञासा ला- लागून राहिली की आपण म्हणजे अ, ह्या ह्याच्यामध्ये कलियुगामध्ये सुद्धा तुम्ही जे जे आता मीटिंगमध्ये सांगत होता ते सगळं त्या ह्याच्यामध्ये अ, त्या व्हिडिओमध्ये ऐकलं गेलेलं आहे.
हम्म. हम्म.
इव्हन रामानंद सागरांना सुद्धा कसं खूप दिवसापूर्वी त्यांनी प्रचिती दिली की तू तुम्ही अ, म- महाभारत अ, करणार आ- करताय तर तुमच्याकडून रामायणच केलं जाईल, असं हे सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख होता.
हम्म.
म्हणजे इतकं असं म्हणजे अ, ऐकून इतकं खूप छान वाटलं ना, म्हणजे अ, की त्यां- त्यांना सुद्धा कळालं नाही की हे आपल्याला कसं काय सांगितलं गेलं.
हम्म.
मी महाभारताचं अ, लिहित होतो, एपिसोड करत होतो, तर माझ्याकडनं रामायण घडलं गेलं, हे त्यावेळेस मला संकेत मिळाला होता. आणि त्यांना तो दृष्टांत अ, कामाख्या मंदिर अ, तुम्ही आहे जे तिथं त्यांना हा संदेश संदेश आलेला आहे, असं त्याच्यामध्ये हे होतं.
हो.
खूप असं छान असं अ, अ, आवडलं गेलं मला.
मला टाका तो व्हिडिओ. अ, कसं असतं माहिती का? तुम्हाला एका शब्दात सांगते. ज्यावेळेला आपण श्वासाला जोडतो, श्वासाला बघायला लागतो ना, श्वासाला बघायला लागतो त्याच वेळेला श्वास म्हणजे विश्वातून येतो, ब्रह्मांडातून आणि त्या ब्रह्मांडाला आपण जोडतो आणि कनेक्शन होतं.
हा. हो.
ॲक्चुअली श्वास तर सारखाच घेतोय की नाकाने.
हो.
बरोबर? पण बघतोय का त्याला आपण?
हो.
बघत नाही.
नाही ना, पाहिलं नाही.
म्हणजे कनेक्ट होतोय का? नाही होत. तो आपल्या यंत्रागत घेतला जातोय, वापरला जातोय यंत्रागत.
हो.
तिथे मनच वापरत नाही आपण, बुद्धी वापरत नाहीये. हां, यंत्रासारखं घेतलंय चाललंय. पण ज्यावेळेला बघायला लागतो श्वास आला गेला, त्यावेळेला कनेक्शन होतं ब्रह्मांडाशी आणि सगळं ब्रह्मांड खुलं होतं आपल्याला. आपल्या आकलनाप्रमाणे. चेतना म्हणजे काय? आजूबाजूला आहे पण कळतच नाही. समजा आता खूप मोठं आपण काही वाचायला घेतले श्लोक, आपल्याला कळणार आहे का? नाही, कारण आपली आकलन शक्ती तेवढी नाहीये. मग डोक्याने काय होणार आहे? त्याच वेळेला आपण जर नुसतं कनेक्शन झालं, तर ती ईश्वरीय ऊर्जा आपल्याला सगळा त्याचा अर्थ सांगते.
बरोबर मॅडम.
म्हणून म्हणून तर आपण हे जास्तीत जास्त, जास्तीत जास्त ते श्वासाला बघायचं, म्हणजे तेवढी तेवढी चेतना वाढते. चेतना वाढली की आकलन. चेतना म्हणजे आकलन शक्ती, अवेअरनेस, समजण्याची, उलगडण्याची हे. आता थर्ड डायमेन्शनमध्ये आपल्याला कळतंय का भूत आहेत जवळ आपल्या? भूत आहेत, चांगली भूतं, चांगली भूतं.
नाही.
अहो आपल्या शरीरात सुद्धा ज्यांना मुक्त व्हायचे ते येऊन बसतायत माहिती का? मग कळतंय का आपल्याला आहे कोणीतरी?
नाही.
मग चौथ्या आयामात ते कळतं, चौथ्या आयामात तेच आहे सगळं.
नाही.
मग ह्या चेतना म्हणजे आपल्याला समजण्याच्या शक्ती वाढत जाणार आहेत आता. आकलन म्हणून हे सगळं जे ज्ञान आहे ना, ते आपल्याला कळत चाललेले आहे आता. खरे ग्रंथाचे अर्थ कळतायत, खरं अ, रहस्य कळतंय. आता लोक मंदिरं बांधतायत, मंदिरं बांधतायत असं बघतायत. पण ते नाहीये, त्याच्यात खूप गर्भित अर्थ आहे, लक्षात घ्या. मंदिरांचं सुद्धा सायन्स आहे. ते ऊर्जा बांधणी चालू आहे, ग्रीड तयार करणं चाललंय, लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण ग्रुपमध्ये बसलोय आता, किती लोक आहेत? पंचेचाळीस, बाकीचे निघून गेलेत. त्यांनी चालू ठेवायला हवं होतं काम चालू असताना सुद्धा. काहीतरी श्रवण प- केलं पाहिजे ना. असं काही नाही की ते शब्द ऐकावेच लागतात. काही असे असे जे हायर लेवलचं असतं ते.
ते श- आपोआप व्हायब्रेशन्स आपल्यापर्यंत येऊन परिणाम घडवतात. हे नेहमी लक्षात ठेवा. हे दोन कोर्स करताना अजिबात बंद करू नका मीटिंग. काय काम करायचं ऐका. तर अं, याच्यामध्ये कसं असतं, अं, मंदिरं जी आहे ती ग्रीड तयार करण्यात चाललेत. म्हणजे अं, काही शेप्स आहेत, मला खरं घ्यायचंय भाग तीन मध्ये, पण आता हे चेतना फोकस केली, मला ते खूप घ्यायचंय. कसे कसे शेप्स आहेत, त्याचे त्याचे काय काय रहस्य आहेत. जसं मला नॉलेज आलं की मरकबा जसं दिला ते सुरेशजींनी, तसं मला नॉलेज आलं की मरकबा आपल्या शरीरातच आहे. मी त्यांना विचारलं, त्यांना फारसं नाही सांगता आलं. आणि नंतर मला रहस्य दिल दि मिळालं ना ते, की मरकबा काय सगळा आपल्या आजूबाजूला मरकबाच मरकबा आहेत. तर हे अं, कसं असतं, हे मंदिरं जी बांधणी झाली, लोकांना दिसते मंदिर काय बांधत बसलेत. अहो खूप अजून असं होणार आहे माहिती का. आणि ह्या सगळ्या ऊर्जा बांधणीची कामं सुरू झालीत. पुढचं सगळं जो विनाश होणार आहे त्याला वाचवायचंय ना जेवढं शक्य आहे तेवढं. त्यासाठी हे चाललंय. दिसतंय रामा रामाचं हे झालंय, दिसतंय कलियुगाचं, पण त्याच्यात खूप मोठे अर्थ आहेत. खूप मोठे अर्थ, वेगळे अर्थ आहेत सगळे. आणि हे सगळं कळतंय काय आहे हे. ऊर्जा लेवलवर सगळं चाललेलं आहे. पण अ, आपण किती किती घेणार? तर तुम्ही तो व्हिडिओ टाका मला. आणि तुम्हाला मी सांगेल राधिका मॅडम, तुम्ही चांगलं पुस्तक घ्या, म, दत्तावतांची घ्या तुम्ही.
हो. हा.
एक दोन सांगते मी तुम्हाला, सहज अवेलेबल आहे, ते घ्या तुम्ही वाचनाला.
ओके मॅडम.
तुम्हाला जे बाबाजींचं बाबाजींचं घ्या, बाबाजींची पुस्तकं बघा जरा, थोडं हायर लेवलवरच घ्या, तुमचं वाचन होईल त्यामुळं. आता सुलक्षणा मॅडम सुद्धा म्हटले माझं परत एकदा रिव्हिजन होईल. आम्ही त्यासाठी डिक्लेअर करतोय. आता मी जे डिक्लेअर करते ना एप्रिलचा पुस्तक वाचन त्याच्यासाठी डिक्लेअर करते. त्या निमित्ताने माझी चाळणी दोन दिवस चालली, कुठले घेऊ मी, कुठले घेऊ, म्हणजे माझंही वाचन होईल. हेच माझं उद्दिष्ट आहे, माझं वाचन होईल. आपण शिकवण्याने ज्ञान पंच्याण्णव टक्के ग्रहण करतो. म्हणजे लर्निंग is by teaching, हे लक्षात ठेवा. हा काळ आता आलेला आहे. पूर्वीचा काळ होता स्वतः आधी ज्ञानी व्हा मग शिकवा. आत्ताचा काळ चला शिकता शिकता शिकवता शिकवता शिका. आणि पत्रीजींनी पण तेच सांगितले, म्हणून तर सगळे पत्रीजी म्हणतात ऑल आर मास्टर्स, कारण शिकवता शिकवता आपण शिकतो. म्हणून तर ते तुम्ही पण असा उद्दिष्ट ठेवा की मला यावेळेला पुस्तक वाचनात भाग घ्यायचाच आहे. आणि अ, हं.
आणि हा मॅडम, आता तुम्ही एक जे वा- वाक्य बोलला की तुम्ही कोर्समध्ये डोक्याने जाऊ नका, अ, मनाने तिथं कोर्स करा, ते वाक्य मला खूप भावलं. कारण अ, आता ज्यावेळेस माझा दासबोध लिखाण हृदयाने हृदय हृदयाने, हा सॉरी, हृदयाने.
मनाने नाही हृदयाने म्हटलंय मी, मनाने नाही हृदयाने. हा हा हा
तर अ, ज्यावेळेस अ, माझं दासबोध लिखाण चालू असतं त्यावेळेस अगोदर मी पाच दहा मिनिटं काय लिहायचंय आपल्याला, काय त्याच्यामध्ये सांगितलंय हे अगदी हृदयाने वाचते, किती त्याच्यामध्ये अर्थ आहे हे समजून घेते आणि मग लिखाण करते.
हं,
त्याच्यामुळे दोन तीनदा ती माझी रिव्हिजन होते. आता आज दुपारी जे व्हिडिओ झाल्यानंतर जे मी लिखाण करत होते ते ह्याच पद्धतीनं अ, झालं की म्हणजे प्रत्येक अ, समास मी तसा लिहिते, पण हे ते तुम्ही म्हणला ते अगदी बरोबर आहे, म्हणजे तसा अनुभव आपल्याला येतो, हे मला सांगायचं होतं.
हं. येतोच ना, म्हणून तर मी म्हणते पुस्तकं अशी वाचा, पारायण अशी करा, पुस्तकं अशी वाचा. अहो, माझ्या वडिलांना मी खूपदा म्हटलं, अहो असं नका वाचू पप्पा पुस्तकं, एक एक पानाला अर्धा अर्धा तास तरी लावा, काय तुम्ही वाचत सुटलाय. पण ते माहिती नाही, ते वाचायचं असं भरभर भरभर वाचतात कुठलंही पुस्तक असेल. म्हणजे एक वाचनाचं पण असतं म्हणा. पहिलं मी सीतायन तसं केलं बघा. सीतायन मी आधी भरभर भरभर करून घेतलं आणि नंतर एक एक वाचत बसले, म्हणजे मला जे हवंय ते.
हो.
मी काही वेळेला स्कॅन करते पुस्तकं आणि मग नंतर आपल्याला जेवढं हवंय ते असं रिजवत मनन चिंतन करत वाचायचं. मला अजून एक सांगायचं होतं हे, अ, तुम्ही हृदयाने बसा. उज उज नावाचं कोणतरी आहे, वर्षा नावाचं, या लोकांना कधीच फायदे मिळणार नाहीत, लक्षात घ्या. कधीच फायदे मिळणार नाहीत, लिहून घ्या. तुम्ही असे क्लासेस इथे जर केले, काय ऊर्जा घेऊन बसलाय उज, कोण आहे वर्षा? माफ करा मला, पण तुम्ही नावं खूप हायर लेवलचं नॉलेज आहे, तुमचं पूर्ण नाव घेऊनच क्लासला बसायचे. अर्चना मॅडम बोला, हात वर केलाय. नंबर घाला. अश्विनी भोसले मॅडम, नंबर शिवाय जॉईन करून देणार नाहीये मी माझ्या तर क्लासला. नूतन पवार मॅडम, नंबर आधी लिहा. हे जसं आपण हायर लेवल बुद्धिक लेवलच्या वर जाणार आहे, ज्या सगळ्या लेवल सांगितल्या, ॲस्ट्रल प्लेन, हे बुद्धिक प्लेन, याच्या वरती जायला लागलं की सगळी न्यूमरोलॉजी येते, लक्षात घ्या. संख्याशास्त्र येतं, ज्याचा ओकठो सुद्धा तुम्हाला माहिती नसेल अजून. त्यामुळे इथे नंबर आधी लिहायचा, नाव पूर्ण लिहायचं, हे पाळा जरा थोडंसं. हे सगळं नशीब असेल तर आपल्याला शिकायला मिळेल, अजून क्लास त्याच्यावर घेऊ आपण. खूप आहे तो इच्छा. आणि हे सगळं मॅथमॅटिकल सांख्यिक लेव्हलनी वरती अवकाशात होतंय सध्या. हा अर्चना मॅडम, हात वर होता हो तुमचा. अर्चना मॅडम, हात वर चुकून झालाय का?
हो हो मॅडम. नाही नाही मॅडम, ते ना
बेंद्रे मॅडम, हा बोला ना मग, बोला.
नवनाथांचं कुठलं पुस्तक आहे मॅडम ते?
नवनाथाचं ना?
हॅलो. हा.
हा, नवनाथांचं ना, श्री नवनाथ तत्वज्ञान आणि उपासना, लम जोशी.
हा. मला जरा नाव टाकायचं मॅडम.
हा, श्री नवनाथ तत्वज्ञान आणि उपासना.
हम्म. तत्वज्ञान उपासना.
हे पण मला वाचायचंय, कारण ना हं, खूप रहस्य आहेत एक एक हे.
हो, ते मला फार आवडतं नाव वाचायला, त्याचं नाव सांगितलं.
वाचा तुम्ही. हे पुस्तकं दुर्मिळ असावीत मला असं वाटतं.
हं. कारण माझ्याकडे नऊशे श्लोकी आहे ना नवनाथांचं.
हे बघा, गिरनार के सिद्ध योगी अनंतराय रावल हे आहे जवळ.
दिसत नाही मॅडम.
त्याच्यानंतर राजयोग घेणार आहे मी स्वामी विवेकानंदांचं. राजयोग मधले दोन तीन अध्याय, दोन तीन चॅप्टर घेणार आहे. त्याच्यानंतर रहस्यमय गिरनार अनंतराव रावल,
हं.
दिव्य आत्मवंके संदेश डॉक्टर ब्रायन वेज, हे सगळं माझं आहेत उद्दिष्ट वाचायचे. आता काय करणार आहे, हिमालयात जायचंय.
हं.
बघू कधी योग येते. कोणाला यायचं असेल तर सांगा माझ्याबरोबर. एक आठ दहा दिवस राहून येऊ हिमालयात, मस्त ध्यान करू, पुस्तकं वाचू.
जाऊ जाऊ आपण जाऊ.
जाऊयात, कारण ते पण सांगा मला कोणाला यायची इच्छा आहे, जाऊयात आपण. चला, आता काही कोणाला अजून विचारायचंय का शंका?
जाऊ.
चला, गुड नाईट सगळ्यांना आणि उशीर झाल्याबद्दल माफ करा.
धन्यवाद.
चलो.